Kolhapur महापालिकेच्या नगररचना विभागानं सर्वपक्षीय कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा कच्चा मसुदा तयार केलाय. या मसुद्यामध्ये आवश्यक त्या दुरुस्त्या करून हद्दवाढीचा नवा प्रस्ताव येत्या 4 दिवसात राज्य शासनाकडे पाठवला जाईल, अशी ग्वाही महापालिका प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी हद्दवाढ कृती समितीला दिली. महापालिकेत झालेल्या बैठकीत त्या बोलत होत्या. Kolhapur महापालिकेत सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीची प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांच्यासोबत आज बैठक झाली. या बैठकीच्या सुरुवातीलाच कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हद्दवाढीचा प्रस्ताव शासनाला कधी पाठवणार अशी विचारणा केली. त्याचबरोबर हद्दवाढीचा प्रस्ताव पाठवण्याला प्रशासनाकडून दिरंगाई होत असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. किमान आता प्रशासनानं जो कच्चा मसुदा तयार झालाय त्यावर काम करून तो प्रस्ताव शासनाकडे पाठवून द्यावा अशी मागणी केली. त्याचबरोबर हद्दवाढीच्या प्रस्तावामध्ये शहराच्या मध्यवर्ती ठिकाणापासून चारही बाजूंना 22 किलोमीटर अंतरापर्यंत जी गावं येतील त्यांचा समावेश करावा अशी मागणीही यावेळी केली. दरम्यान नगररचना विभागानं तयार केलेला हद्दवाढी संदर्भातील मसुदा आपण वाचलेला नाही. तो वाचल्यानंतर त्यामध्ये आवश्यकता वाटल्यास दुरुस्ती करून शासनाकडे हा प्रस्ताव मंगळवारपर्यंत पाठवून देऊ असं प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी स्पष्ट केलं. हद्दवाढीचा प्रस्ताव पाठवून त्यावर तातडीनं निर्णय झाला पाहिजे, अन्यथा महापालिकेची निवडणूक लागली तर पुढचे 5 वर्ष हद्दवाढीचा प्रश्न पुन्हा रखडणार आहे. त्यामुळं वर्षानुवर्ष प्रलंबित राहिलेला हा प्रश्न तातडीनं सोडवण्याची गरज आहे असं दिलीप देसाई यांनी सांगितलं. बैठकीला Kolhapur शहर आणि जिल्हा हद्दवाढ कृती समितीचे निमंत्रक R. K. Powar, advocate Baba Indulkar, Baba Parte, Dilip Desai, Sujit Chavan, Ashok Bhandare, Kishor Ghatge, Sandeep Desai, Vaishali Mahadik, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.